नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मुंबईतील राणीच्या बागेच्या धर्तीवर ठाण्यातही होणार प्राणी संग्रहालय व उद्यान. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये हावरे सिटी जवळील नॅशनल पार्कचा एरिया सोडून वन खात्याचा दीडशे एकर जमिनीवर हे प्रकल्प आकार घेणार आहेत. मंगळवारी आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे विनंती केली. त्यास मान्यता देऊन वन खात्याच्या प्रधान सचिव व उपस्थित अधिकाऱ्यांवर त्यावर ताबडतोब कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. मंगळवारी विधानभवनमध्ये शिंदे यांच्या उपस्थितीत मीटिंग पार पडली. ठाणे शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढते. आजूबाजूच्या शहरामध्ये इमारतीचं बांधकाम वाढत चाललंय. ठाण्यातील नागरिक हिरव्यागार उद्यानाकडे आकर्षित असल्यामुळे अशा प्रकारचं उद्यान निर्मित केल्यास आजूबाजूच्या महापालिका क्षेत्रातील आबालवृद्धांना या उद्यानाचा फायदा होईल. त्यानुसार या दीडशे एकर जागेवर बांबूच्या झाडाबरोबरच इतरही झाडांची लागवड होणार आहे. तसेच विविध प्रकारचे प्राणी व पक्षी सुद्धा या उद्यानामध्ये उपलब्ध होणार आहेत. वन खात्याच्या नियमानुसार या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बांधकाम न करता फक्त प्राण्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जेवढं बांधकाम करता येईल तेवढंच बांधकाम करण्यात यावं. त्यापैकी बहुतांश बांधकाम हे लाकडाचं असावं, असाही अभिप्राय वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, अतिरिक्त प्रधान सचिव I S Chahal, नगरविकास खात्याचे प्रधान सचिव असीम, तर ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव या आदींसह इतर अधिकारी उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत.
लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी तरडगाव ते फलटण या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या मार्गावर सर्व वारकऱ्यांसमवेत पायी चालत वारीत सहभाग घेतला. तसेच ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वारकरी संप्रदायाचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन टाळ वाजवत सर्व वारकरी बांधवांसोबत विठ्ठलाच्या नामाचा जयघोष केला. याप्रसंगी शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अध्यक्ष महाराज भोसले तसेच मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी देखील वारीत सहभाग घेतला. राज्यभरातून लाखो वारकरी आषाढी एकादशीच्या निमित्तानं शेकडो दिंड्यांच्या माध्यमातून विठू रखुमाईच्या नामाचा जयघोष करत पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करतात. यातील संत तुकोबा माऊली, संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी मार्गात हजारो वारकरी एकत्र येऊन पांडुरंगाच्या नामाचा जयघोष करत असतात. महाराष्ट्राला लाभलेल्या या वारीच्या परंपरेत अनेक मान्यवर मंडळी देखील आवर्जून सहभाग घेतात. गेल्या वर्षीप्रमाणे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यंदा देखील या वारीत सहभाग घेतला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तरडगाव ते फलटण या मार्गावर श्री ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीच्या मार्गावर सर्व वारकऱ्यांसमवेत पायी चालत वारीत सहभाग घेतला. तसेच ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वारकरी संप्रदायाचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन टाळ वाजवत सर्व वारकरी बांधवांसमवेत विठ्ठलाच्या नामाचा जयघोष केला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वारकऱ्यांशी संवाद साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंदा वारकऱ्यांसाठी अनेक उपाययोजना राबवल्या आहेत. विशेष दिंड्या विशेष दिंड्यांना आर्थिक सहाय्य, वारकऱ्यांसाठी आरोग्य विमा, दिंड्याच्या मार्गावर ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा, मोफत औषधोपचार यांसारख्या उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत. या सर्व उपाययोजनामुळे यंदाची वारी ही आनंदाची वारी ठरली असल्याचं मत यावेळी वारकरी बांधवांनी व्यक्त केलं. याप्रसंगी शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अध्यक्ष महाराज भोसले तसेच मोठ्या संख्येने शिवसैनिक देखील वारीत सहभागी झाले होते.
भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक तीन येथे मानपाडा येथील गणेश नगर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व नवीन मतदार नोंदणी या आदी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. मध्य प्रदेशातील राज्य सरकारकडून ही योजना राबवण्यात आली होती. त्या धर्तीवर महाराष्ट्रातही माझी लाडकी बहीण योजना राबवली जाते. महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. ठाण्यातील मानपाडा येथे ठाणे भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिलांची एकच गर्दी पाहायला मिळाली. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पनात अर्थमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केल्यानंतर महिलांना अर्ज भरण्यासाठी कोणत्याही अडचणी येऊ नयेत व अर्ज सुलभतेने भरता यावा यासाठी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त या शिबिराचं आयोजन केले होते. या शिबिराचं उद्घाटन भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष सुरेश दळवी, हेमंत म्हात्रे, जितेंद्र मडवी तसेच जीवदानी प्रतिष्ठान मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराचा प्रभाग क्रमांक तीन येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सुरेश दळवी यांनी नागरिकांना केलं आहे.
आज भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस हा फक्त पुष्पगुच्छ फटाके न वाजवता त्या ठिकाणी आपल्या भागातील नागरिकांना सेवेचा लाभ कसा करून देता येईल याचं औचित्य साधून सूरज दळवी यांनी आज वाढदिवसानिमित्त आपल्या भागातील नवीन मतदार नोंदणी, त्यामध्ये नवीन मतदार ॲड करणे, दुबार मतदार असेल त्यांची नावं कमी करणे, जे मयत झालेले असतील त्यांची नावं कमी करणे, तसेच मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही जी अधिवेशनामध्ये देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनी जी सर्वसामान्य महिलांना त्या ठिकाणी योजना जाहीर केली आणि ती योजना झोपडपट्टी भागामध्ये तळागाळात ही योजना पोहोचवण्यासाठी सूरज दळवी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या योजनेचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ कसा घेता येईल आणि त्या योजना महिलांपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत कशी पोहोचली जाईल हे यांना आज वाढदिवसानिमित्त सूरज दळवी आणि त्यांचे कार्यकर्ते मानपाडाच्या भागामध्ये एकही घर सुटणार सुटणार नाही. वाढदिवसानिमित्त प्रत्येक घरामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही पोहोचवली जाईल, एवढंच या ठिकाणी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
ठाणे शहराचे अध्यक्ष संजयजी वाघुळे साहेब, आमदार केळकर साहेब, आमदार डावखरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनी आम्हाला वाढदिवस सर्व युवकांना सांगितलं की वाढदिवस तुम्ही केक न कटिंग करता, बॅनरबाजी न हे करता की कोणाला तरी आपल्याला आपल्या गावाला, आपल्या वॉर्डाला काहीतरी देणं बनतं, तर काहीतरी असे उपक्रम द्यावा जेणेकरून आपल्या मुख्यमंत्री असो, नरेंद्र मोदींचे उपक्रम योजना असो, त्या राबवण्याचा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. येत्या पुढच्या पंधरा दिवसात लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आम्ही अनेक वॉर्डांमध्ये करण्याचा आम्ही ध्येय ठेवलेलं आहे.
दोन दिवस शिबिर चालू, आता किती नोंदणी झाली?
काल आमच्या किमान साडेतीनशेच्या वर नोंदण्या झालेल्या आहेत. आज आज चारशे पाचशे अजून नोंदण्या होतील.
परिसरातील नागरिकांना काय आवाहन करताय?
परिसरातील नागरिकांना आमचं एकच आव्हान आहे की या सर्व योजनांचा तर लाभ घ्या, पण येण्या येणाऱ्या काळात जी तुमच्यासाठी उतरलेले आहेत, तुमच्या सेवेसाठी जे सेवा करतायत त्यांच्याकडेच यावेळी लक्ष असू द्या, एवढंच मान.
ठाणे महानगरपालिका सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने सेवानिवृत्त कर्मचारी यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयामध्ये पेन्शनमध्ये सातवा वेतन लागू करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली. ठाणे महानगरपालिकेच्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये पेड इन जानेवारी दोन हजार तेवीस पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. मात्र अद्याप देखील त्यांना हे सातवा वेतन आयोग अदा केलेला नाहीये. अद्यापही जवळपास तीनशे ते चारशे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवा वेतन पेन्शनमध्ये जवळजवळ सोळा महिने उलटून गेले तरी लागू झालं नाहीये. यावर त्यांनी वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून सुद्धा देखील त्यांना सातव्या वेतन लागू झालेला नाहीये. तसेच ग्रेड पे देखील लागू करण्यात आला नाहीये. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांनी ठाणे महानगरपालिका अधिकाऱ्यांची या संदर्भात भेट घेऊन यांना निवेदन दिले आहे. तर पुढील अडीच ते तीन महिन्यांमध्ये हा प्रश्न मार्गी लागेल असं आश्वासन त्यांना दिल्याची माहिती यावेळी कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
आमची सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संघटना आहे. या संघटनेमध्ये आम्हाला पेन्शन लागू करणे किंवा ग्रॅच्युइटीचा पगार, रजेचा पगार अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही अतिरिक्त आयुक्त माननीय रोडे साहेब यांना आज आमची भेट घेतली, आम्ही त्यांची भेट घेतली आणि आज मिटिंग होती, तर त्यांनी आमच्या मागण्या सगळ्या मान्य केलेल्या आहेत. फक्त एक दोन महिन्या म्हणजे तीन महिन्यामध्ये ते आमच्या मा मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
असे किती कर्मचारी आहेत आणि किती वर्षापासून पैसे बाकी आहेत?
दोन हजार सोळापासून आम्हाला मिळालेल्या नाही आहेत ह्या आमच्या मागण्या झालेल्या आहेत त्या. आणि जवळजवळ अडीच ते तीन हजार कर्मचारी आमचे वंचित आहेत, या पे पगाराविना वंचित आहेत.
अ, काकी, तुमचं नाव सांगा, तुमचं किती वर्षापासून पेंडिंग आहे महानगरपालिकेकडे आणि काय आज आश्वासन मिळाले ते थोडक्यात सांगा, थोडं मोठ्याने बोला.
तुमचा जो प्रश्न आहे तुम्ही बोला.
हा, माझं नाव पुष्पा जगन्नाथ पालकर. अ, माझी फाईल पेन्शनची अ, पाटील साहेबांकडे आहे, पण ते आता सध्या इलेक्शनच्या कामाला आहेत म्हणून सांगितलं की थोडा वेळ लागेल. काहीतरी दुरुस्ती करायसाठी माझी फाईल पाठवली आहे.
नाही नाही हा, काय तुमचं
तर एकोणतीस एप्रिलला इथे फाईल आली आहे, परंतु अजून काही ते तक्रार आहे की चार महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होतं ना माझं काम, मला पेन्शन मिळायला पाहिजे ना, पेन्शन नाही मिळाली अजून मला.
तक्रार काय आहे तुमची? तक्रार काय तक्रार? हा.
कोणत्या ठिकाणी तुम्ही काम करत होतात आणि किती वर्ष?
शाळा क्रमांक एक, किसन नगर, ठाणे. अडतीस पस्तीस वर्ष काम करते.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.